नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाळीव श्वानाला बेदम मारहाण, एका पेट क्लिनिकमध्ये कर्मचाऱ्यांनी केली लाथा बुक्क्यांनी मारहाण. ठाण्यातील एका पेट क्लिनिकमध्ये एका पाळीव श्वानाला या क्लिनिकमधील दोन कर्मचारी लाथा बुक्क्यांनी मारहाण करत असल्याचा व्हिडिओ संपूर्ण भारतभर व्हायरल झाल्याने या व्हिडिओची दखल घेत पॉज आणि प्राणीमित्र संस्थेने या कर्मचाऱ्याविरोधात एफ आय आर दाखल करण्याची मागणी जिल्हा प्रशासन आणि आरोग्य अधिकाऱ्यांना या ईमेलद्वारे केली आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच प्राणीमित्र संघटना आणि प्राणीमित्रांमध्ये प्रचंड संताप निर्माण झालाय. एका क्लिनिकमध्ये या श्वानाला मारहाण करत आहेत आणि त्यांनीच हा व्हिडिओ शूट करून फेसबुकवर टाकला आहे, अशी माहिती या पॉज संघटनेचे निलेश भनगे यांनी दिली आहे. चोवीस तासाच्या आत या व्हिडिओची गंभीर दखल घेत या कर्मचाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला नाही तर सर्व प्राणीमित्र रस्त्यावर येतील, असा इशारा देखील भनगे यांनी दिलाय. तसेच या क्लिनिकच्या बाहेर उग्र आंदोलन छेडण्यात येईल, असंही त्यांनी या इशाऱ्यात म्हटलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, ठाणे.